हे खाया जमत नाही का त्यांना बांधलेला?
तो आतमध्ये जाऊन बसून खाते.
अरे खायला ना वास आला पाहिजे, म्हणजे आत शिरायला पाहिजे.
हा हा खाईत राहत
खायसाठी थोडं ठेवायचं आहे
नाही नाही, पण ती आली.
हा खाईत राहतात खाईत राहतात मधमध्ये.
नाही खातात ना, आपल्या खातात ना ते, म्हणून ते बांधून ठेवायचं आणि उघडं ठेवलं तर संपून जाईल ते.
ते हक्की रात खातात तिथं. ते म्हणा टाका. हम्म, तो दे.
भावड्या इकडे
तेव्हा खुर्ची आणली
काय
कोणाला तो कसला बसतोय?
बाबूला बारक्या या
ह्याच्यात मावऱ्याची टाका आत. नाही, रशी नाही आहे तशी.
हे बघ पाठीमाग काय
पोरग्याने कुत्रा आणून ठेवला तर म्हणतो मला दाखव आहे.
तो बघितलास ना असा मान हलवतो तो.
जा.
आतड्याचा हे राहतो.
आतड्याचा काम राहतो.
हम्म
हिरवी मेली होती तेवढी त्या भातात टाकून दिली सकाळी, ती ठेवली नसती ना. आणि पोरा म्हणजे आता कुठं जाऊच नका किती द्यायला लागलो लावाय मरू दे तिकडे.
पडेल ना तू पडेल का?
हे खाईत खाईत नाही
साप दोन दिवस भरला ना.
हा
आणि जर मोठ्या सारखे उपवास मरून गेली ना आणली तेवढी पासा.
दहा पंधरा मिली.
हो आता फक्त पाच आज बारीक बारीक भेटली.
आपली होती ना रे, आमची आहेत ना दिलेली
हाय.
सांगत होता दुपारी, सांगत होता दुपारी
त्यांनी पन्नास एक झाला ना ते.
पन्नास एक.
पन्नास एक
साठवून ठेवला ना त्या दोन तीन दिवस.
हम्म चार चार पाच दिवसात.
अरे बोल बोल, माणसं बोलतात तर ऐकायचं ना.
ते आता काय आठ गर्दी.
तू बघ बघ ना तू हॅलो, तू काय केलास त्याला?
तो तीन चार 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 लावायचा ना एकदम.
पुण्याला गेली वाटतं.
पुण्यालाच नेली सगळ्यांनी आणि मुंबईवाल्यांना मोठ्या दादासला दिली.
वरकच वाटतं काय हो
आज गेलीत ना ती.
ती पण आज गेली.
हो तिकडे गेली, खेळला गेली का चालेल पण गेली हिरवी दुपारी.
तिकडे खेळत आहे.
मला नाही माहिती. कुठं चाल रे? दोन इकडे ह्या वालेला जाता
तुला वाट आहे
हो.
तर आता सगळी तयारी करून ना इथे नदीवरती हे डब्बे लावायला आलेले आहेत, ज्याच्यामध्ये खेकडे भेटतील. आता बघू उद्या भेटतायत का वगैरे. तर आता ही संध्याकाळची वेळ आहे आणि बघू शकता आता सगळीकडे अंधार पडत आलेला आहे. आणि आता सकाळचे स- पावणे सात झालेले आहेत. देवेंद्र आणि ते आमच्या बाजूचे बनेबाबा आहेत ना, त्यांचा मुलगा, तर हे दोघं आता नदीवरती चालले आहेत. ते जे का रात्री संध्याकाळी लावून आले होते ना डब्बे, तर बघण्यासा बघायला की किती खेकडे त्याच्यामध्ये भेटलेले आहेत.
ला.
भाजी घ्या, भाजी भाजी घ्या भाजी. कोणाला पाहिजे ताजी ताजी भाजी? रानातली भाजी, गावची भाजी, चूरणाची भाजी कोणाला पाहिजे?
टोपी.
गावच्या लोकांना अशा भाज्या नको करायला, चणे वाटाणे.
तर आत्ता ना देवेंद्र आणि पप्पा आणि आमचे बाजूचे बने बाबा आहेत ना, तर ते लोक चाललेले आहेत वरती कोसमवाडीमध्ये. म्हणजे आमच्या घराच्या इथून वरती पाच किलोमीटर वरती ते लोक जात आहेत, कारण त्यांना तूप आणायचं आहे गावठी. तर त्याच्यासाठी ते आता इथे कोसमवाडीमध्ये पोचलेले आहेत.
गुरं दिसतात. दगडीवर पाय घसरत वर बघू नको, खाली नाही.
कुठे जातोय का तू बाबा? कुठे जायचंय? कोणाचा फोन आहे?
बने मारताय.
तुम्ही घेतला.
काय करते इकडे वाढत आहेस? बरे रेंज आहे, मोबाईल लागतो.
मोबाईल नाही, मोबाईल नाही आमची, मोबाईल नाही ना.
ह्या बाटल्या किती होती? दोन होती.
दोन
आणि ही एक आहे.
दोन होते बघायलाच पाहिजे नाही बघा, दोन होते ना.
हा, दोन होतील का?
इथल्या ना आपली कुठे आहे ती?
ठीक आहे, ते
आठ दिली आहे.
अरे मग अरे मग ह्या ह्या पण त्याच्यातच वर
कसं ते पण शेपू आहे मग.
म्हणजे तीन पकडूया आपण वया नाही,
हा,
डबा आणली.
सगळे आपण तीन पकडू. आणि त्याच्यात कमी भरली नाही तर तुला सांग बाई, इतकी इतकी बाटली बा कमी भरली होती.
मला मला सांग. हा हा, मी देईन तुला, पाठवून दे.
हा तो जस्ती झाला
जास्ती दे, ए जास्ती दे. आणि जास्ती झालं तू बोलणारच नाही, हे मला का खात्री आहे.
ना. बोलन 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 बा, तुझ्या रात्री मी खाल्ला, तुझा आणि माझा जन्म चाललाय, खाल्ला म्हणून असा मी
तू ग बस रे. पण मी ते इमानदारीने देणार आणि मी रोजच मांडत, याला माहिती आहे.
ते दोघं कंदील आहे.
उलटा तो जास्ती दे, पण कमी देणार नाही.
नाही होती, दोन होती.
कालचाच दे मला, परवा बिरवाचा नको.
ये इकडे. हा, हिला पडत.
इथल्या नाही पडायचं माझ्या आकड्यातला नाही पडायचा.
कालचा दे ना, नाही ते रातीचे असले ते.
साखर दे.
हा काढा, हा हा टोपाड हा काढा, त्याच सकाळच्या
काल दूध नेली.
हं, दे.
घ्या बाहेर तुम्हाला आता.
हे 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 लकट खाली.
अरे खाता तुझे ना न्या.
हा न्या कशात न्या मसना.
गलास आले रे.
बघू का कसं.
होई गलासात ती.
डबा आहे अजून एक.
हाय
डबा आहे
मग घ्या.
मग
मग डब्यात घे. ए बा डब्यात बस आणि हे घेऊन ये सगळा.
घे.
ए तू कोणतरी ये खायला.
हे ह्याच्यामध्ये तांदूळ आहे.
तांदूळ आहे. बघू राहता मी खाईन ना, तो आपला नेईल की देवा त्याला तो.
घरी
चमचे दे.
अगं चमचा दे.
नेऊन खा. अरे चमचा वता
धर धर तू तुम्ही जरा म्हणा ना.
तो तसं मागे
चमच्यावर वता.
हम्म
बन्या तुझे नशिबान ह्या.
हा हा धर.
काढा.
हा
ए भाऊ इकडे आता बघा हे. बहुतेक बहुतेक
हे बघा बघितलं, हे बघा आता
साडेतीनच्या वर येईल.
हा
कडून बघा किती झाला ते दादा तो.
ही तीन किलोची किटली आहे.
आता पाणी गेलं.
बघा आता बघा वाईची रीती आहे. त्या घ्या तुम्हाला डबा भरून वाई ठेवते नाही एवढं खायचं पण आता मरती मग या कधी खायला,
ते आता ते आता भर. मला बोलीत होता का किती दिवस घरी नाही बोलीत होता.
मग या ना. हा हात भाजा मग या कधी खायला तुम्ही येते.
हे कसा म्हशीचा आहे का?
हा खाली तापली किटली असा कसा होता एक धरा दांडा.
ती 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 तुम्ही काय वाईस मी एवढा खातोय.
पेल्यात घ्या. तू खाशील काय ते?
हम्म.
थांब, ते नाही खात ते. हा, खा चमच्याने.
तू खा, तू घे.
साखर घे.
साखर द्या तुम्हाला साखर दे दादा ना.
ए पार्वती.
हा
अ, तुमची काय आहे?
काय मग कोण ग?
कशाला आणू काय?
एवढा खातात.
हा
ए, एक बाजू
हो.
मग काय तू गेली होती आज रात्री?
खा नाही ते. ते खा, मला नको एवढा.
राहू दे, राहू दे. ए भोय
हो.
गाणं कर, गाणं कर.
घाणेकर, मी काय म्हणतो, आपला चचेचा न्याय असतो भया घेऊन पाणी कर, तुला पाहिजे तर बाटली भर आणि किती भरतील ते मला सांग.
हो बोला. हो हो.
ते पिल्ल टाकते, अंडी टाकते बघ, पिल्ल असते ते दोन आहे बघ कुकू तिकडे,
कुठं आहे?
ते तिकडे आहेत ना.
एक मोठं वाला आहे. हा
हम्म चलो.
हा? मामा कधी पाण्यात कधी जायचं? हा?
हम्म
पाण्यात हा. हम्म, पाणी
पाण्यात कशाला? ह्या पाण्यात तू बघ कसं वाटतं खालून वरून.
हा. अरे पाणी कुठं आहे?
तिकडून सर्व दिसत नाही ना खाली, सर्व दिसत. याला पाणी दिसत. थोडं बघ. हा बघ, तुला पाणी बघायचं आहे ना रे?
कुठं आहे?
चल दाखवतो,
हा बघ पाणी बघायचं.
कुठं आहे?
या ना इकडे.
तू आता बावड्या, तू पाठीमागं बस नाही तर पुढं बस. हा बघ कुठं पाणी दिसतोय तो पुढं
तो धबधबा आहे.
नाही धरतो तो झाड बघ देवेंद्र कसा फुटलाय तो.
धबधबा आहे ना मग.
हा कसला आहे?
काय माहिती.
पाटरीमध्ये ती वर वर चढणार होती, ती काय वर घरात येणार होती वाड्यात. आता काय आमचा दिवस भरलो होते ते काय माहिती.
इकडे तिकडे जाऊ
इथपर्यंत गाडी आली की आवाज येतो ना आपल्या तिकडं खाली, इथं वर लागते ह्याला.
तर आता घरी आणल्याच्या नंतर ना तर ते तूप आहे ना, तर त्यांनी असंच अंदाजपंची दिलं होतं. तर मग म्हटलं ते आई बोलल्या की एकदा कडवून घेऊया व्यवस्थित आणि मग त्याच्यानंतर थंड झालं की मग ते भरता येईल. आणि जसं बघितलं तुम्ही गावची माणसं एकदम साधी असतात, तर त्यांनी तिकडे सगळ्यांना टोपभर दही दिलं होतं खाण्यासाठी आणि ते पण गावठी एकदम प्युअर घरातलं गा म्हशी आहेत त्यांच्याकडे, तर म्हशींचंच होतं मे बी ते.
हा शिरा पण झाला आता डब्यात.
तर आता इथे आहेत ना चणे उकडायला ठेवलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे चुरणाची भाजी जी आईने साफ केली ना तर तीसुद्धा उकडवून घेतलेली आहे. तर आज रात्री आम्ही निघणार आहोत मुंबईला येण्यासाठी. तर आजची आमची तयारीचा ब्लॉग असेल. त्याच्यानंतर बाजूच्या आवारात आपल्या काय काय आहे ना ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटेल.
ए काय
साडेचारनी बरं आहे तूप ना, एक बॉटल साडेचारनी बरी आहे एक बॉटल.
आणि इथे ना आरवला नाचणी सत्व बनवायचं होतं, तर म्हटलं आईंनी घरघंटी घेतली होती घरी, तर मग म्हटलं इथूनच मी ना सगळं दळणसुद्धा दळून घेतलं आणि म्हटलं त्याचं नाचणी स सत्वसुद्धा दळून जाते, कारण मिक्सरवर ना तेवढं तितकं बारीक होत नाही. तर मग इथे दोन दिव म्हणजे रात्री मोड यायला ठेवले होते, तर आता थोडंसं पंख्यावर टाकलं आहे सुकण्यासाठी.
देवान झटका देतो.
हळू देवा. अरे ए ठेव खाली.
झटका दे.
लक्ष्मी निवास लागेल.
हा मग
ठेव खाली.
लास्टच रात्रीचा पण राहिला. अरे
आई ॲडव्हर्टाईज
हळू हळू हळू
ए दुम.
चालव.
ए थांब.
ठेव ते, ठेव, ठेवून दे, ठेवून दे. हा ठेव. हा
ए हम्म, तोंड फुटायचा.
नाही नाही बघ सोड. गोल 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 फिरवतो बघा आता. तो आता बाहेर बसलाय ना जाऊन.
जाऊ इकडे. कोण ओरडलं? आई ओरडली. काय ग? हा पोराला ओरडते.
चेंपू.
आता गाडीच्या पाठी ठेव ना, बघ ना कशी चालवतो गोल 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 गोल. तर इथे बघू शकता एकदम ताज्या आपल्या झाडात काकडीची जी रोपं लावली होती ना, तर त्याच्या काकड्या काढून ठेवलेल्या आहेत आम्हाला घरी घेऊन जाण्यासाठी.
याला ओ या मला नेयाला गणपती सणाला, या मला नेयाला ओ या मला नेयाला. धाडीली पालखी धाडीली पालखी लेखा दिली लाडकी बाई लेखा दिली लाडकी. रुंजुन त्या पाखरा रुंजुन त्या पाखरा, जा माझ्या माहेरा रे जा माझ्या माहेरा. एवढा निरोप एवढा निरोप, सांग माझ्या बाबांना रे सांग माझ्या बाबांना, सांग माझ्या बाबांना रे सांग माझ्या बाबांना. गणपती सणाला गणपती सणाला, या मला नेयाला ओ या मला नेयाला रे. तिथे गाईला वाघ अडवाला रे. आता मी खातो ढवलाय गाई तुला गो, आता मी खातो ढवलाय गाई तुला गो. नको खाऊ वाघा दादा मला रे, नको खाऊ वाघा.
जाते मी. तर आता ना इथे मी सगळ्या जेवणाची तयारीला लागलेली आहे. तर इथे आता चुरणाच्या भाजीची म्हणजे फोडणी टाकून घेते. तर त्याच्यासाठी कांदा, लसूण, मिरची, ओलं खोबरं आणि कोणतीही रानातली भाजी असेल ना ती मस्तपैकी अशी उकडवून घेतली ना की तिच्यामध्ये जर काही खाज वगैरे असं काही असेल ना तर निघून जातं. आणि त्याचबरोबर मग पटकन दोन तीन वेळा अशी इकडून तिकडून परतवली की मग ती लगेच शिजते. तर आता इथे फोडणीला लसूण, त्याचबरोबर मिरची आणि ना कांदा थोडासा तरसला की त्याच्यामध्ये ओलं खोबरं आणि मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित भाजी एकदम छान लागते नंतर वरून खोबरं टाकण्यापेक्षा. आणि आता ना इथे नाचणी बघू शकता की घरघंटीला लावलेली आहे दळण्यासाठी.
त्याला मजा वाटते पावडर मध्ये.
इथून काढते बघ झूम करून.
मम्मी एकटं इथं.
एकटाच बसू का?
तर आई इथे ना आता आम्हाला घेऊन जाण्यासाठी ना अळूची पानं काढत आहेत वडीची. त्याच्यानंतर मग आपण बघणार आहोत की किती काकड्यांची झाडं लावलेली आहेत आईंनी.
दे.
आजी आजी आजी
तर त्यांना हे तोडाचं तर परत सवय लागली.
हो का? शीच्या आहे आहेत त्या.
काय?
ती बघ छोटी काकडी.
आई तुला तोडू नकोस हा? आई
हे बघ आतमध्ये, हे बघ
छोटी एक मोठी मला माहित.
हे बघ,
आई ती बघ तिथं, तिथं काढ. हा?
तेव्हा वरती पण आहे.
आजी बघ ना किती काकडं लावले.
तिथे एक आहे, तिथे एक बारीक तिथे.
हम्म इथं काकडी.
तिथे आहे ना, बघितली ना आपण, तिथे आहे तिथे दाखव.
ही बघ, ही सगळी लिंबाची झाडं बघ किती झाली आहेत.
तिकडे
इकडचंच आणताय ना आता काढून.
आई
हम्म
इथे एक आहे बारीक,
मला माहिती आहे कुठे.
पळू नको रे देवांग,
आई इथे ना माझ्यासोबत ये ना, तुला दाखवतो अजून.
इथे एक आहे.
तू स्लीपर घालून पळतो कसा?
आई इथे ना अजून एक दाखवतो ना काकडी.
हा तू दाखव, मी इथून
इथे इथे
ती बघ, ती बघ.
काढते.
हा पुढे जा.
हे बघ,
हा तुझ्या डोळ्यासमोर बघ, डोळ्यासमोर.
हे बघ
हा तुझ्या डोळ्यासमोर बघ अजून.
हम्म
अजून मला
हा बाई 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 दाखव, बोल तिथे
हा मी झूम करते. हा
ही ही वाली आणि ही वाली आणि ही वाली आणि एक तिथं वाली
छोट. हा दाखव. चार आहे, फोर.
हम्म
ये इकडे ये.
ये आता चल.
दाखव ना.
आई, ते झेंडूची फुलं आहेत.
ती झाडं देवांगणी लावली.
हा, पाय पडू तुझे, पाय पडू.
काय काय फोटो काढते तुमच्या तिघांचा, उभं राहते ते.
आता झाल्या की मी परत बाबाने पाठवीन ना. हाय त्या खा रोज. अरे इथून चढ ना, इथून असं,
हळू, नाही तर तोडशील सगळं.
चढायला आहे तिकडे लागते.
नाही तर वर जा, वर ना आण तो हे करून तिकडे जा, जा तिकडून, मी तिकडून तिथं तो ये
आ काय करतो बाबा?
तिकडं चढ मग तर.
वेल वेल तोडून टाकशील.
आई, तिथं पण एक आहे.
देवा
हा ते राहू दे आता.
बस झालं देवा.
भेंडी.
कारला बघ.
ते बघ वरती खाली, हे बघ आता येतील. हे बघ तो तिथे एक आहे,
काय ते तो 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 तिकडचा.
आई, असं आजी थांबा इथं. आ- असं फोटो काढ.
त्याला धीर आहे कपडे घालत पर्यंत.
आई, असं आई, असं फोटो काढ.
आता आणखी परत बाबा येतील आठ दिवसांनी, तिथं
मम्मी, तोड ना.
तू तोडू का?
तू इकडचं तोड देवा. हा
माऊ, आई, थोडासा.
हे घे. नाही, ये इकडे. चप्पलच घाल ना बाबा.
हा इथे एक आहे,
अगे ठेव.
टाकलास ना तो उचल. तिथं इथं त्याला उभी कर,
ये इकडे, ये इकडे.
तिथं उभी कर, म्हणजे ह्याला तोडायला
तोड.
दोन हातान तोड.
पुढे पुढे तू पुढे दाखव.
हा तो बाई एक तिथं आहे, तो एक आहे, तो उचलायचा.
ती छोटी आहे.
काय काय
ये पुढे, पुढे. हे बघ, टाक हात पुढे, टाक हात पुढे, वरती हात पुढे टाक ना तू फक्त मग.
अजून मी
अजून तोड.
काय नाही.
तर इथे बघू शकता ही सगळी भेंडीची झाडं आहेत आणि इथे आता दोन तीन भेंड्या लागलेल्या आहेत, बाकीची थोडी फुलं वगैरे आलेली आहेत. तर खूप पाऊस असल्यामुळे ना ह्या टायमाला ना भाजी जास्त झाली नाही आहे, नाहीतर सगळी असते दुधी, घोसाळे, शिराळी, त्याचबरोबर भेंडी, कारली इतकी असतात ना काय काय.
एकच आहे.
आणि काकड्या तर ह्या टायमाला एवढ्या बाजतायत ना तर की दिवसाला ना पस्तीस म्हणजे असे दोन तीन दिवसांनी गेले तर तीस चाळीस काकड्या तरी भेटतातच.
आणि आता आता इथे आम्ही चहाची पात आहे ती घेऊन जाण्यासाठी आलेलो आहोत. त्याचबरोबर मला ना एक कुंडीत लावण्यासाठी कढीपत्त्याचं रोप पाहिजे. तर देवें देवेंद्रला म्हटलं इथे हे बनियांचं सपार आहे पाटचं, तर म्हटलं इथलं एकदम छोटंसं रोप काढून घे. आणि मग आता डायरेक्ट संध्याकाळी मग म्हणजे नंतर शूट केले नाही, मग जेवणाची तयारी, घरातला आवराआवर हे सगळं झालं.
दादा याला राहू दे, याला राहू दे तुझा सगळं डबल बेड वर.
आणि आता रात्रीचे पावणे नऊ झालेले आहेत आणि आम्ही आता
तिकडे
कशाला
निघालेलो आहोत.
तो कोणाचा बेड बाबू?
रे खोल? मला पा दे.
बाबू
बाबाला
मला
आरवला ठेवूया इथंच,
बाबाला बाबाला
आरव जात नाही.
काकडे संपून टाक आठ दिवसात. हे आठ दिवसात ये येतोय तो, येतोय ना, येणार तो, येणार. काकड्या संपून टाक, मग मला सांग काकड्या संपल्या की. हम्म मग घेऊन येईन मी.
कशाला उघडली रे, कशाला उघडली? अरे मच्छर शिरतील आता,
ए मच्छर बंद कर, बंद कर,
ए मच्छर शिराल, तू बंद कर.
बंद कर.
बंद कर. ती बघ गेली आतमध्ये. ही बघ, ही बघ, ही बघ पाखरू आला.
मच्छर नाही, पाखरू गेला.
हा बघ पाखरू गेला, तो बघ पाखरू.
कर कर बंद बंद कर.
टाटा आरव, टाटा
थांब,
टाटा.
टाटा
टाटा टाटा टाटा.
टाटा बोल, टाटा टाटा बाय. नाही येत, बाय. ये
जा
गाडी पुढं कर ना थोडीशी थोडीशी पुढं कर ना.
नको दरवाजा तो काय तिथे दोघे जण झोपणार आहे ना.
कुठं?
Bye bye,
Tata का टाटा का टाटा
tata tata tata.
Bye bye. Tata का टाटा टाटा टाटा.
गणपती बाप्पा
हो
आणि आम्ही ना इथे पहिल्यांदा इथे आलो.
सावकाश गाडी चालवा. चला
आमचे वाडीतले त्यांच्या दारातच गाडी लावली होती, कारण म्हटलं इथे पोलची लाईट होती तर इथे सामान टाकूया, नाही तर नेहमी आम्ही पाठच्या साईडलाच करतो.
ते ठेव ना तुझ्या पिशवी.
आणि इथे पुढे बघू शकता की रस्त्यातून साप जात होता आणि हे जनावर होतं ते जातीचं जनावर होतं.
चला पप्पा, पप्पा. पट्टे बघ कसे.
जाती आहे,
जाऊ दे ना.
जाऊ दे
जाऊ दे, जाऊ जा, त्याचा रानमान मोकळा आहे.
मोकळा.
हा नाग नाही ना, ते मान अशी दिसली त्याचं तोंड.
नाही, नाग नाही.
आणि आता ते जातीचं जनावर गेलं रानामध्ये खालच्या साईडला आणि मग आम्ही निघालो. ते जात होतं म्हणून आम्ही थांबलो होतो. तर आता आपला हा रात्रीचा प्रवास असेल. तर आजचे हे को असे ना कोकणातले सगळे व्लॉग्स होते गणपतीचे. तर ह्या टायमाला मोबाईल ची मेमरी फुल झाल्यामुळे जास्त शूट करता आलं नाही, तर नाहीतर अजून व्लॉग्स आले असते. पण एक आहे की हे व्लॉग्स सगळे आता दहा दिवसाच्या नंतर येतात, गणपती विसर्जन दहा दिवसांचे झाल्याच्या नंतर. आणि आता आम्ही खेडच्या सी एन जी म्हणजेच भरण्याच्या पुढे जो सी एन जी पंप आहे ना, तर तिथे आलेलो आहोत ॲज युजल नेहमीप्रमाणे. तर आता इथे सी एन जी फिल करून घेतो आणि मग आपण पुढच्या प्रवासाला लागू. कारण गणपतीच्या सीझनमध्ये त्याचबरोबर शिमग्यामध्ये ना सी एन जी भेटतच नाही, कारण कोकणामध्ये इतक्या गाड्या जात असतात की सी एन जी एक तर संपलेला असतो सगळीकडे आणि मग आम्ही पेट्रोलमध्येच सगळीकडे गाडीचा वावर होतो. तर आता सी एन जी फिल करून झालेला आहे.
टाटा. ह्याला घे.
खाली कर, खाली कर. हम्म, बस. Good night. अरे हो देवांग, गुड नाईट.
तीच चांगलं.
काय ते चांगलं. अजून छोटा करणं भारी वाटते.
अशी
कसं झूम आउट कर ना.
ही बघ, हे केलं ना झूम झिरो पॉईंट फाय.
पुढे पकड अजून कॅमेरा.
तीन तीन आहे चांगली वाटत, ही पण चांगली वाटते बघ.
हा हा
आणि आता आम्ही आहोत कशेडी टनेलमध्ये. तर I hope तुम्हाला हे कोकणातले सगळे ब्लॉग्स आवडले असतील.
एकदम आहे गाडा.
तर व्हिडिओ आवडले असतील तर तुम्ही व्हिडिओला नक्की तुमचा प्रसिदा प्रतिसाद द्या.
तुझ्या ह्याच्यात माझं अकाउंट चालू करायला लागेल. उद्याच व्हिडिओ एडिट करते तुझ्या ह्याच्यात.
त्याचबरोबर तुमचं मत कमेंटमध्ये मेन्शन करा.
बघ, अशी लाईट पाहिजे भारी.
तर आजचा हा ब्लॉगसुद्धा आपण आता इथे एंड करूया. भेटूया मग अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, टेक केअर.